हिंदू राष्ट्राच्या जीवनोद्देशाची क्रमबद्ध अभिव्यक्ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा ग्रंथ विवेकच्या माध्यमातून संघ शताब्दीच्या पूर्वसंध्येला प्रकाशित होत आहे. संघासाठी आपले जीवन समर्पित करणाऱ्या कार्यकर्त्यांची या ग्रंथाविषयीची भावना.
इयत्ता आठवीमध्ये असताना संघेच्या शाखे संघाच्या शाखेमध्ये प्रथम जाण्याचा योग आला. सुमारे एकोणीसशे बासष्ट त्रेसष्ट काल होता. त्यानंतर आजपर्यंत स्वयंसेवक म्हणून व ज्या जबाबदाऱ्या दिल्या ते पार पाडण्याचा प्रयत्न करत आहे. एकोणीसशे बहात्तरमध्ये वकिली सुरुवात केली व त्यानंतर एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये सर्वप्रथम खडकी एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन म्हणून माझी निवड झाली. ती निवड होण्याचं कारण त्या संस्थेमध्ये त्यावेळेस सभासद होते ऐंशी, संघाचे संबंधित दोन किंवा तीनच होते, पण सर्वांचं एकमत होतं की संस्थेची परिस्थिती पाहता जर त्याला एका उंचीवर न्यायचं असेल तर एस के जैन हे संघाचे स्वयंसेवक आहेत, वकील आहेत आणि यांना जबाबदारी दिली तर निश्चित आपण उद्देश गाठू शकतो आणि म्हणून त्यांनी जबाबदारी दिली. दोन शाळा फक्त खडकी एज्युकेशन सोसायटीमध्ये पंधराशे विद्यार्थ्यांची संख्या अशी परिस्थिती होती. पण शाखेवर व संघाच्या निरनिराळ्या जबाबदाऱ्यांनी काही गोष्टी मनात निश्चित केल्या होत्या. उदाहरणार्थ वेळेवर जाणे, आर्थिक व्यवहार अत्यंत काटकसरीने व सचोटीने करणं, लोकांशी प्रेमाने वागणं व त्यांना आपलंसं करून घेणं, या सर्व गोष्टीचं आपल्यासमोर अत्यंत आपल्या वागण्यामध्ये असल्याने खडकी एज्युकेशन सोसायटीमध्ये एकोणीसशे एकोणऐंशी ते दोन हजार सोळापर्यंत अध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडली. त्या काळात संस्थेचे सेक्रेटरी चंद्रकांत छाजेड हे काँग्रेसचे आमदार मंत्री होते. मात्र आमचे दोघांचे संबंध इतके प्रेमाचे होते की संस्थेचं काम करताना, एज्युकेशन फील्डमध्ये काम करताना कोणत्याही प्रकारची अडचण आली नाही. खडकी हा परिसर म्हणजे सर्वसामान्य सर्व जाती धर्माच्या कॉस्मोपॉलिटन एरिया असं म्हटलं तरी चालेल. तिथं सर्व थरातले लोक असतानाही सर्वांनी या कार्यामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये मला मदत केली आणि मी सुद्धा त्यांच्याशी चांगल्या प्रकारे वागून आणि त्यांचं प्रेम अर्जित करून काम करण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा मी शिक्षण संस्था एकोणीसशे दोन हजार सोळामध्ये कारभार सोडला तेव्हा त्या संस्थेची विद्यार्थी संख्या आठ हजार व P G to K G to P G असं शिक्षणाचं स्वरूप होतं. या सर्व अचीव करताना संघसेवक म्हणून माझे वर जे संस्कार झाले होते त्याचा उपयोग झाला. त्यानंतर मला शिक्षण प्रसारक मंडळीचा नियामक मंडळाचे चेअरमन म्हणून दोन हजार सोळामध्ये जबाबदारी मिळाली. ही जबाबदारी पार पडताना सुद्धा ज्या गोष्टी आपल्याला सांगितल्या गेल्या होत्या आणि जे तत्त्व आपण अंगात स्वीकारले होते त्या सर्वाचा फायदा निश्चितपणे झाला. शिक्षण संस्था चालवताना किंवा शिक्षण क्षेत्रात काम करताना वकिलीमध्ये मी जे काम करत होतो त्याचासुद्धा निश्चित उपयोग झाला. आपल्याला सांगायला मला अत्यंत आनंद होतो की आपल्या विरुद्ध विचाराचे लोक जरी असले आणि त्या संस्था असल्या तरी ते जेव्हा माझ्याकडे आले आणि त्यांना जेव्हा समजलं की हे संघाचे स्वयंसेवक आहे, कारण मी माझी आयडेंटिटी कधीच लपवली नव्हती, तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही संघाचे स्वयंसेवक आहात, परंतु तुमच्याकडे आम्ही जर एखादं काम दिलं किंवा एखादं ब्रीफ दिलं तर आम्ही निर्धास्त असतो, कारण तुम्ही कुठल्याही प्रकारे मेरिटवर आणि आमच्या हितावर कॉम्प्रोमाइज करणार नाही. अशा प्रकारे आपल्या परिवारातल्या शिक्षण संस्था सोडूनही इतर शिक्षण संस्थेचे माझा संबंध आला व त्यांचंसुद्धा सहकार्य मला ह्याच्यात मिळालं. त्याचबरोबर शिक्षण संस्थेमध्ये काम करत असताना, वकिलीमध्ये काम करत असताना पॉलिटिकल राजकीय लोकांशी माझे संबंध आले आणि तेही तसेच टिकून राहिले. मग ते कुठल्या पक्षाचे होते याच्याशी मला काही देणं घेणं नव्हतं, त्याचं कारण की पक्ष हा माझ्या आड कधीच आला नाही. आणि म्हणून शिक्षण संस्थेमध्ये काम करताना कॉर्पोरेशन असो, राज्य सरकार असो, शिक्षण संस्था संचालक असो किंवा कुठेही काम कधीही अडलं नाही व आपल्याला मला अत्यंत व्यवस्थितपणे व शांतपणे काम करता आलं. मला असं वाटतं की संघाचा स्वयंसेवक म्हणून आपण जे काही उद्दिष्ट गाठायचे होते किंवा जी अपेक्षा होती ती मी पूर्ण करू शकलो. आणि त्याचं एकमेव कारण जर म्हटलं तर संघाचा स्वयंसेवक म्हणून माझ्यावर झालेले संस्कार. आता आपण म्हणाल की हे सर्व सांगण्याचं तात्पर्य काय, तर आता सध्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शताब्दी वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये आहे. त्याच्या आधी पूर्वसंध्येला दोन हजार चोवीसमध्ये शताब्दी ग्रंथ, संघ शताब्दी ग्रंथ हे आपण प्रसिद्ध करणार आहोत. हा ग्रंथ कशासाठी घ्यावा, तर आपल्याबरोबर म्हणजे आपल्या व्यक्तिशः नाही, तर आपण ज्या संस्थेमध्ये काम करतो किंवा आपल्या कार्यालयामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टीचं वाचन करायला मिळावं. आपण म्हणतो की आपण ज्या काही वाचतो त्याचा आपल्यावर विचारावर परिणाम होतो आणि जे विचार तयार होतात त्याचा आपल्या आचारावर परिणाम होतो. आपल्याला जर असं वाटत असेल की आपल्या घरचे मुलं, नातवंड, मित्र, परिवार यांनी चांगलं वागावं, राष्ट्रहिताने वागावं, समाजहितासाठी वागावं, आपल्यापेक्षा इतरांचं प्रयत्न इतरांच्या हिताचा विचार करावा आणि त्यांचं भलं करावं, असे जर चांगले विचार आणि मग भगवान महावीरपासून ते गौतमपर्यंत, गौतम बुद्धापर्यंत आणि महात्मा गांधीपासून ते अब्दुल कलाम आझादपर्यंत, डॉक्टर हेडगेवारांपासून ते सरसंघचालक मो मोहनजी भागवतपर्यंत या सर्वांचे विचार आपल्याला राष्ट्र उभारणीसाठी कसे उपयोगाचे आहे याची जर माहिती हवी असेल तर या ग्रंथामध्ये मिळणार आहेत. मी तर हे सबस्क्राईब केलं आहे, पण आपण सर्वांनी करावं असे माझी आपल्याला नम्र विनंती व सूचना आहे. निश्चितपणे हे आपल्या स्वतःच्या कल्याणासाठी, आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, आपल्या परिवाराच्या कल्याणासाठी याचा उपयोग होईल अशी मला आशा वाटते.